वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. लोणार महापुरुषांचे विचार डोक्यात पेरा, परिवर्तन निश्चित. प्राध्यापक डॉक्टर गोपाल बच्छिरे. महापुरुषांचे फोटो डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात पेरा, म्हणजे परिवर्तन निश्चित. प्राध्यापक डॉक्टर गोपाल बच्छिरे. चिंचोली सांगळे येथे आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी आपल्या भाषणात समाजाचे प्रबोधन करत आपले विचार मांडलेत. आपल्या भाषणात ते पुढे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतामूलक समाजाच्या निर्मितीची मुहूर्तमेढ रोवली व बाबासाहेब हे एका समाजाचे, धर्माचे किंवा प्रांताचे नसून ते संपूर्ण विश्वाचे महामानव आहेत. त्यांनी समाजातील प्रत्येक घटकाला संविधानाच्या माध्यमातून न्याय दिला, त्यामुळे ते सर्वांचे आहेत आणि म्हणून कोलंबिया युनिव्हर्सिटीने त्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज ही पदवी प्रदान केली. याप्रसंगी शिवसेना उबाठाचे लोणार शहर प्रमुख गजाननजी जाधव, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादणकर, युवा तालुका उपप्रमुख अमोल सुटे यांनीही आपले विचार मांडलेत. या कार्यक्रमासाठी चिंचोलीचे सरपंच पंजाबराव घुगे, उपसरपंच दशरथ कांबळे, भारतीय जनता पार्टी साहेबराव पाईकराव, ग्रामपंचायत सदस्य रवी सुटे, गजानन आगाव, रघुनाथ सांगळे, शेषराव सांगळे, दत्तात्रय जाधव, दिनकर कांबळे, सोनू सांगळे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनकर कांबळे यांनी केले, तर आभार सरपंच पंजाबराव घुगे यांनी मानलेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
तर बाबासाहेब हे पूर्ण विश्वाचे, पूर्ण देशाचे, पूर्ण जगाचे आहेत. कारण बाबासाहेबांनी फक्त आपल्या जातीपुरता विचार केला नाही. बाबासाहेबांनी जेव्हा घटनेमध्ये कलम लिहिलं एस सीचं, शेड्यूल कास्टचं, त्याच्या अगोदर ओबीसीचं कलम लिहिलं की नाही, आज माझा मराठा समाज, वंजारी समाज भलेही धनवान असल, त्यांच्याकडे शंभर एकर जमीन असल, परंतु उद्याला यांचे पाच लेकरं, त्या पाचाचे पंचवीस लेकरं आणि एका जमिनीचे पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास तुकडे होतील आणि यांची अवस्था खराब होईल. म्हणून बाबासाहेबांनी ओबीसी साठी सगळ्यात आधी ओबीसीचं कलम लिहिलं.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.